नमस्कार, जय जय रामकृष्ण हरी. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण विठ्ठलाचं सुंदर भजन ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. दिसायला मस्त, घ्यायला स्वस्त, लुगड काठाच. दिसायला मस्त, घ्यायला स्वस्त, लुगड काठाच. बाई बाई लुगड काठाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दिसायला मस्त, घ्यायला स्वस्त, लुगड काठाच. बाई बाई लुगड काठाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्यावर काढीला पांडुरंग. या बाई लुगड्याचा हिरवा हिरवा रंग, या बाई लुगड्यावर काढीला पांडुरंग. लुगड काठाच, बाई बाई लुगड काठाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, त्यावर काढिले हरिपाठ. या बाई लुगड्याचे मोठे मोठे काठ, त्यावर लिहिले हरिपाठ. लुगड काठाच, बाई बाई लुगड काठाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे, मला वारीला जायाच.
या बाई लुगड्याची हिरवी हिरवी धडी, यावर काढली ज्ञानेश्वरी. या बाई लुगड्याची हिरवी हिरवी धडी, यावर काढली ज्ञानेश्वरी. लुगड काठाच बाई बाई लुगड काठाच, दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी, करून आली ती पंढरीची वारी. या बाई लुगड्याची जनीन मोडली घडी, करून आली ती पंढरीची वारी. लुगड काठाच बाई बाई लुगड काठाच, ग बाई बाई लुगड काठाच, दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगड काठाच, दिसायला मस्त घ्यायला स्वस्त लुगड काठाच, बाई बाई लुगड काठाच, ग बाई बाई लुगड काठाच, दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. दे रे दादा पैसे मला वारीला जायाच. पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.